आम्ही आलेलो आहोत जत्रेला. तर बघा, सगळ्या गाड्या लावल्या तिथं पार्किंगमध्ये दिले. तर चला, तुम्हाला सगळ्यांना आमच्या जत्रा दाखवते. ही मुलांची जुनी स्कूल आहे. पहिले इथं मुलं होती स्कूलमध्ये. तर चला, मी तो पुढचा ब्लॉग चालू करत आहे जत्रेचा. काय चावी? हां दे. बघा, ही टोटली पार्किंग दिली त्याने. इकडं बघा. तरी अजून आता वाजले साडेनऊ. तर चला जाऊया, तुम्हाला दाखवते मी.
हॅलो.
इथनं जत्रा स्टार्ट झाली. चला, येणार. बसू ना.
तू शूटिंग करायला बरं वाटेल तुला.
हा, हे बघा.
हा, इथं शूटिंग पण बरं आहे.
हो.
पप्पून आली तुझी, पप्पून आली.
आलेली मग अशी फोन लावून सांगितलं.
अहो, मेल्याचा अनुभव घेतला चांगला.
पप्पा, आपण नवीन ड्रेस सगळं घ्यायचं.
मम्मी, छोटे प्लांट आपले.
काय घ्यायचं नाही, घेतो तरी प- पडून राहतो. काय घेतो तो सर्व तसंच पडून राहतो.
पप्पा, मला पार्लर बसवलं ना मोठा.
ए, मोठ्या पाण्याचं बोल.
तुझी व्हिडिओ वैभव सर आले नाहीत का आता?
इथे इथे बघ, असं काय घाबरतायत? हे बघ, बघ, घाबरलंय. इकडे भेटेल, इकडे भेटेल. पण लगेच झाला रे, ते लगेच झाला राहुल. काम करू का यांची लोक राहू दे. हे कडे वेडे नको, कानातले नको.
हे कसे आहेत दादा?
ते गन्स कुठे असतात ते?
डेढ़ सौ.
बा, अशा मला मस्त वाटतात.
ह्या ग्रीन
हा मम्मी, मला त्यातलं पाहिजे प्लीज.
काय पाहिजे? थांब,
मम्मी, आता मी सगळं सांगितलं तुझा.
काय घेतलंच नाही अजून, थांब.
वेगळं घ्या.
घेतलं ना दोन वेगवेगळे कलर.
बरोबर आहे, बरोबर.
पहिले कशासाठी पाहिजे आपल्याला?
घ्या ना सॉस चटणी ठेवायला.
पिशवी दे रे, पिशवी. स्कॅनर दे ना.
चाळीसला एक, शंभरला तीन. कुठले पण कानातले घ्या, चाळीसला एक, शंभरला तीन. चाळीसला एक, शंभरला पण कानातले घ्या, चाळीसला एक, शंभरला तीन. चाळीसला एक, शंभरला तीन. कुठले पण कानातले घ्या, चाळीसला एक, शंभरला तीन. चाळीसला एक, शंभरला तीन. कुठले पण कानातले घ्या, चाळीसला एक, शंभरला तीन.
मोबाईल पडेल मम्मी.
नाही ग, छान वाटतंय बघ कसं.
नाही.
हा
नाही, चप्पल चप्पल नाही, मला काहीतरी पाहिजे. खाली घेतलं असं.
असं जायचं का? असं जायचं का? रस्त्यात जायचं?
काय? हम्म.
हे कप्पल आवडलंय.
पाकिट मारते इथे वो तो है, तो होता ही है.